शिरपूर शिंदोला मार्गावरील कोळसा वाहतुकीमुळे शेतपिकांचे नुकसान, प्रशासनाच्या दुर्लक्षावर शेतकऱ्यांचा संताप. माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर व ग्रामस्थांचा आंदोलनाचा इशारा. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील शिरपूर शिंदोला मार्गावर कोळसा वाहतुकीमुळे शेतपिकांचे नुकसान होत असून शेतकरी हैराण आहेत. खानला येथे माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांनी शेतपिकांची पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडत प्रशासनाच्या दुर्लक्षावर नाराजी व्यक्त केली. पाहणीदरम्यान विजय पिदुरकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, प्रशासनाने जर वेळेत योग्य पावले उचलली नाहीत तर आम्हाला लोकशाही मार्गाने रस्ता रोकोसारखे तीव्र आंदोलन छेडावे लागेल, असा इशारा दिला. यावेळी खानला ग्रामपंचायतचे सरपंच हेमंत गोरकार व ग्रामस्थांनी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा एवढा डस्ट असल्यामुळं आम्हाला का पीक होणार आहे? आ यावर्षी तर सुरुवातीलाच जमिनीमध्ये बी टाकली तेव्हापासून हा डस्ट चालू आहे.
नामदेव बलकी, मी राहणार खानला येथील शेतकरी आहो. आज या डब्ल्यू सी एलच्या कंप ट्रक चालल्यामुळे गेले दोन वर्ष झाले आमच्या शेतीचं एवढं नुकसान होत आहे का खूप. द दोन वर्ष झाले ट्रकची वाहतूक चालू असणाऱ्या डस्टमुळे गेल्या वर्षी जे आमच्या शेतीत दरवर्षी दहा क्विंटल कापूस आहे, त्या त्या ठिकाणी दोन क्विंटल कापूस होऊन राहिला. म्हणजे आमच्या शेतीचं नुकसान म्हणजे ऐंशी टक्के नुकसान होत आहे. आम्ही.
हेमंत गौरकार, खानला या गावचा सरपंच. आपण या ठिकाणी धूळ प्रदूषणावर, वेकोलीच्या धूळ प्रदूषणाच्या प्रभावामुळे या भागातील शेताची कशी अवस्था झालेली आहे हे बघण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो होतो. परंतु मागच्या वर्षी ही परिस्थिती मागील दोन वर्षापासून असून मागच्या वर्षी आम्ही विजूभाऊ पिदुरकर यांच्या नेतृत्वात या ठिकाणी एक चक्काजाम आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाचा फलित म्हणजे या आंदोलनाची सरकारच्या बाजूने एक समिती नेम नेमण्यात आली की प्रदूषणावर काहीतरी काम व्हावं म्हणून, परंतु त्या समितीचा अजूनही अहवाल आलेला नाही किंवा त्या समितीने कुठलाही सर्वे केलेला नाही. मागच्या वर्षी या मागच्या पूर्वी जर पाहिला आपण तर या शेतामध्ये दहा क्विंटल कापूस व्हायचा, मागच्या वर्षी दोन क्विंटल झाला आणि आज तर एकदम या वर्षी तर बिकट परिस्थिती आहे. ही प कापसाची पराठी आहे, ही वाढणार की नाही वाढणार ही मोठा गंभीर प्रश्न आमच्या शेतकऱ्यासमोर, खानला गावातील शेतकऱ्यांसमोर आहे. ही जगावं की मरावं हा प्रश्न आमच्या कास्तकारासमोर आज वेकोलीच्या या वाहतुकी कोळसा वाहतुकीमुळे झालेला आहे. कुठंतरी ते जे समिती स्थापन सरकारकडून समिती स्थापन झालेली आहे ती समिती या ठिकाणी सर्वे करून आम्हाला नुकसान भरपाई द्यावं यासाठी आज पुन्हा आम्ही या ठिकाणी लढा उभारणार आहोत. विजूभाऊ पिदुरकर यांच्या नेतृत्वात लढा उभारणार आहोत.
कोलगाव, शिंदोला, आबई फाटा, खानला, शिरपूर या मार्गावर वर्धा नदीवरील मुंगोली येथील पूल तुटल्यामुळे वेकोलीची वाहतूक या रस्त्याने वळवण्यात आली.
त्यामुळे दोन हजार तेवीस चोवीस, चोवीस पंचवीस आणि आता या ठिकाणी पंचवीस सव्वीस या हंगामामध्ये कोळसा वाहतुकीमुळे आपण या ठिकाणी राजूरकर यांच्या शेतामध्ये खांदल्यात आलेलो आहोत. मागील वर्षी या ठिकाणी सरपंच हेमंतजी गौरकर यांच्या पुढाकारामध्ये येथील शेतकऱ्यांनी रस्त्यावर आंदोलनं केली. यानंतर शेतकरी मिशनचे अध्यक्ष हेलोंडे साहेब स्वतः या ठिकाणी पाहायला आले, कृषी विभागाचे अधिकारी आले आणि त्यानंतर भारतीय कापूस अनुसंधान नागपूर या कार्यालयामध्ये कापसाच्या संदर्भात तपासणी केली असता कापूस या ठिकाणी खराब झालेला आहे. मागील वर्षी उत्पन्नामध्ये नव्वद पंच्याण्णव टक्के घट झाली. हे प्रत्यक्षदर्शी शेतकऱ्यांनी या ठिकाणी जगायचं कसं? वारंवार प्रशासनाला या संदर्भात आम्ही सूचना दिल्या आणि आजही आपण पाहतो की आर टी ओ आहे, पोलीस आहे, या सर्व लोकांना लेखी आश्वासनं दिल्या उपरही आज विना टार्पोलिनचे ट्रक या ठिकाणी बेकायदेशीररित्या डब्ल्यू सी एलच्या माध्यमातून सुरू आहे. आज पहिल्या दिवसापासून सात जूनला मृग नक्षत्रात शेतकऱ्यांनी पराठी लावली आणि आपण पाहतो की या कापूस पूर्णतः काळा झालेला आहे. फवारणी करत असताना काळं पाणी फक्त फवारणीतून खाली पडते आणि या शेतकऱ्याला याला कळ्या कशा येणार, या पिकाची वाढ कशी होणार, म्हणजे याच्यामध्ये खताचा औषधीचा खर्च वाढत आहे परंतु उत्पन्न वाढण्याची बिलकुल शाश्वती नाही. आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिलं की आपण साहेब या ठिकाणी डब्ल्यू सी एलची वाहतूक या रस्त्यावरून बंद केली पाहिजे. कोळसा उद्योगाचा फायदा होत असताना शेती उद्योगाचं या ठिकाणी नुकसान होत आहे आणि या शेतकऱ्यांकडे शेतीशिवाय दुसरा कुठलाही उद्योग नाही. यांनी जगायचं कसं, यांना जगण्याचा अधिकार आहे किंवा नाही हा सुद्धा प्रश्न केला. त्यांनी म्हटलं की आम्ही डब्ल्यू सी एलची बैठक लावतो आहे आणि यानंतर आम्ही या संदर्भात निर्णय घेऊ. हा रस्ता अतिशय खराब झालेला आहे आणि भार क्षमतेपेक्षा जास्त वाहन ओव्हरलोड वाहतूक या ट्रकाच्या माध्यमातून कोळशाची होत असल्यामुळे परवाच्या दिवशी पी डब्ल्यू डीनं आमच्या पत्रावर अहवाल सुद्धा दिलेला आहे की ओव्हरलोड वाहतूक होत आहे. मग या प्रसंगावर शेतकऱ्यांनी, गावकऱ्यांनी आरोग्याच्या समस्या या ठिकाणी निर्माण होत आहे. या रस्त्यावरून दुचाकी आहे, सायकल स्वार आहे, बैलगाडी धारक आहे, या धुळीच्या माखलेल्या जागेतून आणि धूळ उडत असल्याने समोरचं काही दिवसा सुद्धा दिसत नाही, अशी भयावह परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. शासनाने नऊ जूनला दोन हजार पंचवीसला समिती नेमली, तर नऊ जून आहे, नऊ जुलै आहे, आता साधारणतः दीड महिन्याचा कालावधी लोटला, परंतु समितीनं सर्वेक्षण करून आमच्या नुकसानीच्या प्रमाणात मोबदला देण्याबद्दल अजूनही कारवाई केली नाही. प्रधान सचिवाच्या अध्यक्षतेखाली ही समिती असताना शासनाकडून दिरंगाई होत आहे. माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या पुढाकाराने या ठिकाणी समिती नेमली. आम्ही परत सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना भेटून या संदर्भात योग्य तोडगा जर निघत नसेल तर आम्हाला हा कोळसा वाहतूक थांबवल्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही. नाही तर एक तर आमच्या शेतकऱ्याला वर्षाकाठी जेवढं उत्पन्न त्याच्या शेतामध्ये होतं तेवढं उत्पन्न या सोळा गावातल्या शेतकऱ्यांना, कोलगावपासून सुरुवात होते तर चारगावपर्यंत अशा सोळा गावातील शेतकऱ्यांचं या रस्त्यालगत कोळसा धूळमुळे नुकसान होते, त्याची भरपाई शासनाने द्यावी, नाही तर या ठिकाणी आम्ही शांत बसणार नाही.